चेअरमन व गेल्या 30 वर्षापासून भाजपमध्ये काम करणाऱ्या सोमनाथ तोडकरी परिवार यांचा अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात प्रवेश झाला. गेल्या अनेक वर्षापासून बाळे भागात 1996 पासून रोपटे लावलेले व पहिल्यांदा भाजपचा बोर्ड लावलेले सोमनाथ तोडकरी यांनी असंख्य कार्यकर्त्यांसमवेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यामुळे बाळे भागातील उलट सुलट चर्चेला सुरुवात झाली. अखेर शिवसेना पक्षाकडे त्यांच्या वहिनी अनुजा गणेश तोडकरी यांची उमेदवारीसाठी मागणी करण्यात आली. यामुळे बाळे परिसरातील भाजपला चांगलाच खिंडार पडला. प्रवेश करत्यावेळी शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते लोकसभा क्षेत्र प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, महानगर प्रमुख दत्ता माने, जिल्हा प्रमुख संतोष पाटील, उपजिल्हा प्रमुख दत्ता पंत वानकर, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, संतोषजी केंगनाळकर, शिवसेना शहर संघटक सुरेश जगताप, शिवसेना महिला आघाडी संघटक स्वाती रुपनर, विभाग प्रमुख आबा सावंत, अण्णा गवळी, महेश गवळी, शाखा प्रमुख मारुती खानापुरे, संजय काळे, गणेश तोडकरी, उपशहर प्रमुख दीपक दळवी, लालू राठोड, शाखा प्रमुख अक्षय लोंढे इत्यादी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.